नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. आपण तुरीचं उत्पादन वाढवा या भागात आता हा दुसरा व्हिडिओ आहे त्यामधला. आणि मागच्या वेळेस आपण याचं लाईव्ह केलं होतं आणि बेड कसे पाडायचे किंवा बेड कसे पाडले जाते 10 फुटावर किंवा 9 फुटावर हे आपण दाखवणार होतो, परंतु लाईव्हमध्ये तेवढी क्वालिटी चांगली येत नाही म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहो. तर इथं पहा, मी बेड पाडलेले आहे. आता ट्रॅक्टरने हे बेड पाडणं शक्य नव्हते 10 फूट अंतरावर, त्यामुळं पहा हे डवऱ्याने म्हणजे डवऱ्याला दोरी बांधून आपण हे बेड पाडलेले आहे. ठीक आहे, तुम्हाला दिसत असतील इथं पहा, डवऱ्याला दोरी बांधून म्हणजे 1.5 फुटाच्या डवऱ्याला दोरी बांधून हे पाडलेलं आहे आणि छोट्या छोट्या नाल्या इथं पडलेल्या आहे. आणि पहा 10 फूट अंतरावर परत इथं तुम्हाला पहा बेड दिसत असतील. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल मग हे नाली पडलेली आहे तर याचं काय करायचं? ज्यांच्या जमिनी खूप म्हणजे मध्यम असतील त्यांनी ह्या नाल्या राहू दिल्या पाहिजे, कारण त्याचा फायदा त्यांना होतो पाणी देण्यासाठी. म्हणजे ज्यांच्याकडे ओलिताची व्यवस्था आहे, मध्यंतरी एखाद्या वेळेस जर पाऊस नसला तर त्यावेळेस आपल्याला ह्या नाल्या कामी येतात पाणी देण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे सोपं जातं पाणी द्यायला. आणि हे मी जसं सांगितलं होतं की उत्तर दक्षिण आपण हे लागवड करणार आहोत. हे आहे आपलं पूर्व आपल्या शेताचं आणि हे आहे पश्चिम. ठीक आहे, आणि हे दक्षिण आहे, ही दिशा दक्षिण आहे आणि ही दिशा उत्तर आहे. ठीक आहे, आपण उत्तर दक्षिण अशी लागवड केलेली आहे. 10 फुटाच्या अंतरावर बेड पाडलेला तुम्ही पाहू शकता. इथं बेड दिसत आहे तुम्हाला इथं, त्यानंतर परत इथं बेड दिसत आहे. ठीक आहे, आणि मग आता ह्या ज्या नाल्या, या नाल्याचे जे तोंड आहे ते कसे राहणार आणि मग त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना केला पाहिजे, कारण ज्यावेळेस आता आपण या नालीचे तोंड पाहिजे तर बंद दिसतात तुम्हाला. ठीक आहे, तोंड बंद म्हणजे पाणी इथं साचणार असा त्याचा अर्थ होतो. मग हे पाणी साचलं नाही पाहिजे, याच्यासाठी काय करायचं, याला उजारून घ्यायचं. उजारून घेणे तुम्हाला समजते की माती इथली काढून घ्यायची आणि पाणी काढण्याची व्यवस्था करायची. आता जसं मी पाणी या शेताचा उतार तिकडं असल्यामुळं मी तिकडं ते नालीत पाणी काढून देणार आहे त्या दांडाचं. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपल्याला याची व्यवस्था करायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला बोललो होतो की मी शेणखत घेणार, तर एका एकरासाठी साधारण 1.5 ते 2 ट्रॉली शेणखत आपल्याला पाहिजे. आणि आपण पहा इथं शेणखत घेतलेलं आहे आणि इथं ते आपण शेणखताचा ढीग टाकलेला अशा पद्धतीचा. आणि या शेणखताच्या ढिगावरती आता आपल्याला ट्रायकोडर्मा सोडायचा आहे. ट्रायकोडर्मा कशासाठी सोडला पाहिजे हे पहिले समजून घ्या. तर सगळ्यात पहिले पहा इथं जे काही शेण आहे यामध्ये, ठीक आहे, हे अर्धवट कुजलेलं जे शेण आहे ह्या शेणामध्ये चांगल्या वाईट अशा दोन्ही प्रकारच्या बुरशी असतात आणि वाईट बुरशी आपल्या पिकावर विपरीत परिणाम आणू शकते, घडवून आणू शकते. त्यामुळे त्या बुरशीला खतम करण्यासाठी आपण ट्रायकोडर्मा या ढिगावरती टाकणार आहोत. तर 2 ट्रॉली शेणखतासाठी किती ट्रायकोडर्मा टाकला पाहिजे? साधारण मी 2 किलो ट्रायकोडर्मा यावर टाकणार आहे. तुम्ही 2 किंवा 3 किलो सुद्धा टाकू शकता. ट्रायकोडर्मा हा कृषी केंद्रातला नाही पाहिजे, हे सगळ्यात पहिले प्रामुख्याने लक्षात घ्या. त्याला हे शेणखत महिनाभर इथंच ठेवायचं आहे. साधारण त्यामध्ये ट्रायकोडर्मा टाकल्यानंतर ते सगळं कुजलं पाहिजे, त्यानंतरच आपण त्याचा वापर करणार आहोत.
आणि इथं जर टाकलं असतं तर इथं तुम्हाला पाण्याची व्यवस्था दिसत आहे पहा, त्यामुळं ह्या ठिकाणी टाकणं तर अयोग्य आहे. किंवा हे जे झाड आहे या झाडाच्या बुडाजवळ टाकणं सुद्धा तसं पाहिलं तर अयोग्य आहे. परंतु तुम्ही तुमच्या म्हणजे दुसऱ्या एखाद्या शेतात जर आता जसं पाऊस पडायच्या आधी किंवा लागवडीच्या वेळेला आपण ते शेणखत पिकाला देत असतो, मग त्यावेळेस जर समजा तुम्हाला द्यायचं म्हणजे लवकर द्यायचं असेल झाडाच्या बुडाजवळ टाकलं तरी हरकत नाही. परंतु जर तुम्हाला जसं आता आपल्याला हे महिन्याभरानंतर द्यायचं आहे त्यामुळे झाडाच्या बुडाला टाकलं नाही पाहिजे. आता तूर पिकाला खताचे डोस काय दिले पाहिजे, तर आपल्याला द्यायचं आहे नत्र 12 किलो, 16 किलो स्फुरद आणि 12 किलो पोटॅश असे तीन आपले NPK द्यायचं आहे. तर आता ते बेझल डोसमधूनच द्यायचं आहे, म्हणजे लागवड करते वेळेसच ते खताचा डोस गेला पाहिजे. युरिया 12 किलो म्हणजे आपल्याला 25 किलो युरिया द्यावा लागेल नंतर 12 किलो द्यायचं म्हटल्यानंतर. त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट 16 किलो म्हणजे आपल्याला 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेट द्यावं लागेल. आणि पोटॅश 12 किलो म्हणजे आपल्याला साधारण म्युरेट ऑफ पोटॅश 20 किलो आपल्याला द्यावं लागेल प्रति एकर आणि ते बेझल डोसमधूनच तिन्ही खताचे डोस झाले पाहिजे. तर युरिया 25 किलो न देता माझ्यामध्ये 15 ते 20 किलो दिला पाहिजे. त्यानंतर <clears throat> single super phosphate 2 bag आणि पोटॅश परत 20 किलो अशा पद्धतीच्या खताचे डोस झाले पाहिजे. आणि जे मायक्रोन्युट्रिएंट आहे म्हणजे सल्फर असेल किंवा झिंक असेल, फेरस असेल, हे द्यायचं आहे आपल्याला परत नंतर महिन्याभरानंतर किंवा 60-50-60 दिवसानंतर, ते नंतर मी कळवतो. तर अशा पद्धतीचे आपले खताचे डोस आपल्या पिकाचे झाले पाहिजे आणि ते बेझल डोसमध्ये म्हणजे सुरुवातीला पेरते वेळेसच ते आपल्या पिकात आपण दिले पाहिजे पेरते वेळेस. हे नत्र तयार करणारं पीक आहे, परंतु सुरुवातीच्या काळात नत्र स्थिर करत नाही, त्यामुळं सुरुवातीच्या काळात आपण नत्र त्याला बाहेरून दिलं पाहिजे. आणि जर तुम्ही माती परीक्षण जर केलं असेल तर माती परीक्षणाच्या हिशोबानं तुम्ही खताचे डोस दिले पाहिजे, म्हणजे याच्यात बदल सुद्धा होऊ शकतात जर माती परीक्षण तुम्ही केलं असेल तर. ज्यांना ह्या नाल्या काढून टाकायच्या आहे तर मग काय केलं पाहिजे, ही जी जागा दिसते आणि असं हा पहा, हा पूर्ण दांड आहे, हा बेड आहे आपला. हा जो दांड आहे या दांडाला काय केलं पाहिजे, उलटा वखर जर याच्यावर चालवला तर म्हणजे काय होईल, याचा जो म्हणजे जो स्लोप आहे तो कमी होऊन जाईल. म्हणजे काय होईल, याची माती अशी याच्यामध्ये पडेल. पहा, हे पहा, तुम्हाला पायानं समजावून सांगतो, अशी हे माती असा उलटा वखर चालवल्यामुळं असा तिरपा जर उलटा वखर चालवला तर काय होईल, हे माती याच्यामध्ये पडेल आणि हे नाली जी आहे खोल खोल जे पडलेली आहे हे खोल राहणार नाही, नाली हे थोडी उथळ होऊन जाईल, म्हणजे पाणी याच्या साचणार नाही जास्त. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही याची उपाययोजना करू शकता. काही शेतकऱ्यांच्या डोक्यात प्रश्न असतील मग की तुरीसाठी मग कोणतं एखादं प्री इमर्जन्स तणनाशक आहे का, तर नाही. सोयाबीनसाठी आहे, कापसासाठी आहे, परंतु तुरीसाठी कुठलंही प्री इमर्जन्स तणनाशक अजूनपर्यंत निघालेलं नाही आहे, त्यामुळं कुठलाही प्रयोग तुम्ही केला नाही पाहिजे. <clears throat> परंतु काही शेतकरी ज्यांच्या भागात सुरुवातीला एक दोन पाऊस पडले असतील चांगले आणि त्यांच्या शेतात बारीक जर चिवटा निघाला असतील, बारीक बारीक गवत निघालं असेल, दोन दोन पाणी छोटं छोटं असं गवत निघालं जर असेल, अशी परिस्थिती आहे आणि त्यानंतर लागवड करायची आहे तर कोणतं तणनाशक आपण मारू शकतो. एक तर तुम्ही तूर लागवड केल्याबरोबर लगेच ग्रामोक्झोन नावाचं जे तणनाशक आहे, पॅराकोट डायक्लोराईड, हे तुम्ही मारू शकता. ठीक आहे, किंवा ग्लायसेल आहे, परंतु ग्लायसेलचा वापर करू नका शक्यतो.
पॅराकोट डायक्लोराईडचाच वापर करा. आणि ते काय करते, 24 तासाचं तुमचं तण खतम करून टाकते. जर आणि हे कोणत्याही पिकात तुम्ही मारू शकता, परंतु गोष्ट लक्षात घ्या, एक तर पीक लागवडीच्या आधी ते पॅराकोट डायक्लोराईड मारा म्हणजे ग्रामोक्झोन, किंवा लागवडीच्या नंतर लगेच लगेच म्हणजे त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी वापरू शकता. म्हणजे पिकाला कोंब येण्याच्या आधी, सोयाबीनला कोंब येते तिसऱ्या दिवशी, म्हणजे तिसऱ्या दिवशी बाहेर निघू शकते कोंब, आणि कापसाचा कोंब निघतो चौथ्या किंवा पाचव्या दिवशी. तर त्याच्या आधी तुमचं तणनाशक झालं पाहिजे, म्हणजे 24 तास लागवडीनंतर 24 तासाच्या आत तणनाशक झालं पाहिजे. ठीक आहे. तर मंडळी हे तर झाला आजचा सविस्तर. पुढं आपण परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यावेळेस लागवड करतेच मी व्हिडिओ बनवणार आहो आणि लागवड कशी म्हणजे मशीननं आपण लागवड करणार आहोत, त्यानंतर त्यासोबत खताचा डोससुद्धा देणार आहोत. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.